काँग्रेसचे राज्यसभा खासदार धीरज साहू यांच्या मालकीच्या 10 ठिकाणांवर 6 डिसेंबर रोजी आयकर विभागाने छापे टाकले. झारखंड, ओडिशा आणि पश्चिम बंगालमध्ये टाकलेल्या या छाप्यांमध्ये आतापर्यंत 300 कोटींहून अधिक रुपयांची रोकड आणि 3 बॅग्स भरून सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले. तर मिळालेल्या माहितीनुसार आयकर विभागाची ही आजवरची सगळ्यात मोठी कारवाई असल्याचं समजते. त्यामुळेच देशाचं राजकारण हे सध्या ढवळून निघाले. याशिवाय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतः ट्विट करत म्हटले की जनता से जो लूटा है उसकी पाई पाई लौटानी पडेगी, यह मोदी की गॅरंटी है. आता हे झालं सगळं राजकारण. मात्र दुसऱ्या बाजूला सर्वसामान्य नागरिकाला, सर्वसामान्यांना असा प्रश्न पडला आहे की तपास यंत्रणांमध्ये जप्त करण्यात आलेल्या पैशांचं, तिथल्या मालमत्तांचं आणि सोन्याच्या दागदागिन्यांचं पुढे नक्की काय होतं ते. तर याबद्दलच आज आपण सोप्या शब्दात समजून घेणार आहोत. सुरुवातीला पाहूया की या तपास यंत्रणांना नेमके कोणकोणते अधिकार असतात. तर ईडीला मनी लॉन्ड्रिंग, सीबीआयला गुन्हेगारी कृत्यांमध्ये आणि आयकर विभागाला आयकर फसवणूक प्रकरणांमध्ये मालमत्तांचा तपास करण्याची तसंच चौकशी करण्याचे आणि संशयास्पदावेळी छापे टाकण्याचे अधिकार असतात. आणि यानंतर जर का गरज पडली तर स्थावर आणि जंगम मालमत्ता जप्त करण्याचे सुद्धा अधिकार या तपास यंत्रणांना ऑलरेडी प्राप्त आहेत. तर या तपास यंत्रणांनी छापे मारून जप्त केलेल्या संपत्तीचं पुढं काय होतं याबद्दल सांगायचं झालं तर जर का आयकर विभागाला छापेमारीमध्ये पैसे, मालमत्तेची कागदपत्र शिवाय सोन्या चांदीचे दागिने यांसारख्या मौल्यवान वस्तू हाती लागल्या तर त्या प्राप्तिकर कायद्यानुसार जप्त केल्या जाऊ शकतात आणि या सगळ्या वस्तूंचा नंतर पंचनामा करण्यात येतो. या पंचनाम्यामध्ये किती पैसे सापडले, किती नोटांची बंडलं सापडली, शिवाय 100, 200 आणि 500 आणि इतरही किती नोटा होत्या, याशिवाय दागिने कोणते होते किंवा प्रॉपर्टी कोणती होती, या सगळ्या गोष्टींचा सविस्तर उल्लेख केलेला असतो. हा पंचनामा तपास संस्थेचा IO म्हणजेच तपास अधिकाऱ्याद्वारे केला जातो. तर या पंचनाम्यावर 2 स्वतंत्र साक्षीदारांच्या सह्या असतात. याशिवाय ज्याचा माल जप्त करण्यात आला आहे त्या व्यक्तीची सुद्धा स्वाक्षरी या पंचनाम्यावरती असते आणि पंचनामा तयार केल्यानंतर जप्त केलेला माल हा केस प्रॉपर्टी होतो. यानंतर जप्त करण्यात आलेल्या रोखीवर कोणत्याही प्रकारच्या खुणा किंवा त्यावर काहीही लिहिलेलं असेल किंवा लिफाफ्यात असेल तर तपास यंत्रणा ते स्वतःकडे जमा करते, जेणेकरून ते न्यायालयात पुरावा म्हणून सादर करता येऊ शकतं. तर उर्वरित पैसे हे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया किंवा स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये केंद्र सरकारच्या खात्यामध्ये जमा केले जातात.
पुढे न्यायालयामध्ये मालमत्ता जप्ती सिद्ध झाल्यावर सरकार ही मालमत्ता स्वतःच्या ताब्यात घेतं. त्यानंतर ही मालमत्ता खरेदी किंवा विक्री करता येत नाही. मात्र तिथं राहणाऱ्यांना आणि व्यावसायिक वापर करणाऱ्यांना मात्र ही मालमत्ता वापरण्यासाठीची सूट असते. आता या जप्त केलेल्या मालमत्तेचं पुढं काय होतं? तर आयकर नियमांनुसार सामान्य व्यक्तींचे ITR हे तपासले जातात, तर लोकप्रतिनिधींचे निवडणुकीवेळी दाखल केलेले शपथपत्र तपासले जातात. यामध्ये घोषित संपत्ती किती होती आणि सध्या मिळालेली किंवा हस्तगत झालेली किंवा जप्त केलेली संपत्ती ही किती आहे या सगळ्या गोष्टींचा तपास हा केला जातो. याशिवाय तपासात बेकायदेशीर गोष्टी आढळल्या तर संबंधित पैशांचा आणि मालमत्तेच्या स्रोतांचा सुद्धा तपास केला जातो. आणि जर का हे स्रोत बेकायदेशीर असले तर फौजदारी कारवाई करत ही मालमत्ता सगळी सरकारच्या दरबारी जमा होते. आणि जर हे स्रोत कायदेशीर असतील तर करदात्याने या पैशांवरचा टॅक्स का भरला नाही हे त्याला स्पष्ट करावं लागतं किंवा सांगावं लागतं. आणि जर तपास अधिकाऱ्याचं या उत्तरानं समाधान झालं नाही तर त्या व्यक्तीचं वार्षिक उत्पन्न सुद्धा मोजलं जातं. त्यानंतर कमाईपेक्षा किती रक्कम ही अधिक आहे असं गणित मांडलं जातं आणि त्या रकमेवर मोठ्या प्रमाणात कर हा भरावा लागतो. यामध्ये 60% कर, 25% अधिभार आणि 6% दंडाचा समावेश आहे. आणि त्यानंतर उर्वरित पैसे हे मालकाला परत केले जातात. आणि जर जप्त केलेल्या गोष्टींमध्ये सोन्याच्या दागिन्यांचा समावेश असेल तर त्याचाही तपास केला जातो, जसं की खरेदीची बिलं, रक्कम आणि त्याचा स्रोत हा तपासला जातो. जर ही खरेदी कायदेशीर असल्याचं सिद्ध झालं तर ती संबंधित मालकाला परत केली जाते. अन्यथा हे दागिने आणि त्याचं स्रोत हे बेकायदेशीर आहेत असं जर का सिद्ध झालं तर त्यावर कारवाई करत ते सरकारच्या मालकीची बनतात. आता जप्त केलेल्या स्थावर मालमत्तेचं पुढं काय होतं याबद्दल सांगायचं झालं तर स्थानिक, उच्च आणि सर्वोच्च यापैकी कोणत्याही न्यायालयात मालमत्ता कायदेशीर असल्याचं सिद्ध झालं तर ती संबंधित मालकाला परत केली जाते. अन्यथा बेकायदेशीर मालमत्ता असल्यास त्यावर कारवाई करत ही मालमत्ता सरकारच्याच दरबारी जमा केली जाते आणि ती सरकारी प्रॉपर्टी होते. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि यांसारख्याच विषयांबद्दल जाणून घेण्यासाठी letsupp मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका.